व्हिडिओत showroom मध्ये कपडे लावण्यासाठी असलेलं मॅनिकिन स्वतःहून हलतंय. रात्रीच्या वेळी अचानक हे मॅनिकिन हालचाल करत असल्यानं हे भूत असल्याचा दावा करण्यात आलाय. हा व्हिडिओ व्हायरल करून कपड्याच्या showroom मध्ये भूत फिरतंय असं लिहिलं जातंय. मात्र खरंच या व्हिडिओत दिसतंय ते भूत आहे का, की दिशाभूल करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल केला जातोय? कपड्यांच्या showroom मध्ये भूत, showroom चा मॅनिकिन स्वतःहून हलू लागला. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? कपड्याच्या showroom मध्ये डमी मॅनिकिन अचानक फिरू लागल्यामुळं सगळ्यांनाच आश्चर्य वाटू लागलंय. डमी मॅनिकिन कशी काय हलू लागली असे अनेक सवाल उपस्थित करत हे भूत असल्याचा दावा करण्यात आलाय. पण या व्हिडिओची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या टीमनं हा व्हिडिओ नीट तपासून पाहिला. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. showroom मधील मॅनिकिन स्वतःहून हलत नाही. कपड्याच्या showroom मधील व्हिडिओ ए आय निर्मित आहे. लोकांची दिशाभूल करण्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला जातोय. भूताची भीती दाखवण्याचा व्हिडिओतून प्रयत्न आहे. जगात भूत अस्तित्वातच नाही. हा व्हिडिओ दाखवून लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे अशा व्हिडिओवर किती विश्वास ठेवायचा? असे व्हिडिओ व्हायरल केल्यास काय कारवाई होऊ शकते याबद्दल आम्ही अनिसकडून अधिक माहिती जाणून घेतली.
जगामध्ये कुठे भूत वगैरे काही नसतं, पण बऱ्याच वेळा आपला व्हिडिओ कोणी जास्त व्हायरल व्हावा याच्यासाठी काही प्रँक बनवले जातात आणि त्याच्यामध्ये ह्या आकृतीमध्ये कोणीतरी मुलगा लपलेला असेल मुल आणि कोणी व्यक्ती लपून ते चालतानाचं शूटिंग घेतलेलं आहे, जेणेकरून लोकांमध्ये काही वेळेला घ घबराट करायचं असतं, गमतीने केले जातात. पण कोणीही अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये. असं भूत नावाचा प्रकार ह्या जगामध्ये कुठेही नाही आहे.
सध्या ए आयचा जमाना असल्यामुळं असे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. त्यामुळे तुम्ही अशा व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. आमच्या पडताळणीत कपड्यांच्या showroom मध्ये भूत असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.